नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया लैंगिक अत्याचाराच्या संदर्भातली. गणपती विसर्जनाच्या दिवशी अकोला शहरातील गुलजारपुरा भागात एक दुर्दैवी घटना घडली. भोई समाजातील गरीब कुटुंबातील तेरा वर्षीय बालिकेवर आरोपी तोहिद खान समीर खान बैद नामक गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्या व्यक्तीने मुलीच्या घरातील लोक गणेश विसर्जनास गेल्याचे पाहून वेळेची संधी साधत पीडितच्या घरात जबरदस्तीने प्रवेश करून चाकूचा धाक दाखवत पाशवी अत्याचार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदरील आरोपीला अटक झाली असून समस्त भोई समाज लातूर व अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था व सामाजिक संघटनेद्वारे लातूर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आहे. या निवेदनाद्वारे विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. सदरचा खटला जलदगतीने न्यायालयात करून चालविण्यात यावा. खटल्याकरिता सरकारीतर्फे नामांकित ज्येष्ठ विधी तज्ज्ञाची नेमणूक करण्यात यावी. पीडित बालिकेच्या परिवाराला मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत करण्यात यावी. पीडित कुटुंबाला सामाजिक सुरक्षा पुरवण्यात यावी व आरोपीस मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागण्या देण्यात आल्या आहेत. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन अंतवाड यांनी संपर्क साधला आहे. पाहूया सविस्तर क्षणचित्र.
आपण निवेदन आज समस्त भोई समाज लातूर व अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था यांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब लातूर यांच्यामार्फत आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांना निवेदन देत आहोत. आणि या निवेदनामध्ये पीडित मुलीला पीडित मुलीला न्याय मिळावा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, मुलीच्या परिवाराला सामाजिक सुरक्षा भेटावी, तसेच पीडितेला व तिच्या परिवाराला मुख्यमंत्री सहायता निधीमधून सर्वतोपरी मदत मिळावी या मागण्यासाठी आपण निवेदन दिलेलं आहे. ही मुलगी आपल्या भोई समाजातील असून या घटनेमुळे समस्त महाराष्ट्रातील भोई समाजामध्ये एक संतापाची लाट पसरली आहे. तरी समाजाच्या या भावना शासनापर्यंत पोहोचाव्यात म्हणून आज आपण लातूरच्या भोई समाजातील युवा तसेच लातूर भोई समाजाचे नाईक आपले व्यंकटजी गवते, राजूभाऊ घटमल, गोविंद दादा घटमल, भगवानजी गवते, सुनील बारसकर, आनंद बारसकर, गणेश मोरे, रघुनाथ भुजंगे व इतर समस्त तरुणांसोबत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि समाजाच्या भावना आम्ही शासनापर्यंत पोहोचलेल्या आहेत. तर या निवेदनाच्या माध्यमातून आम्हाला शासनाला हेच सांगायचं आहे की समाजामध्ये जो संतोष आहे, असंतोष आहे, तो असंतोष ओळखावा आणि आरोपीला कठोर कारवाई करण्यात यावी. कारण हा जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे तोहिद खान समीर खान बैद. हा अ, गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे. याच्या पहिलेही खूप गुन्हे झालेले आहेत आणि अशाच एका केसमध्ये तो पूर्वीही जाऊन अ, जेलमध्ये जाऊन आलेला आहे. तरी त्याला फाशी झालीच पाहिजे आणि पीडितेला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. जय भोईराज, जय भोईराज.
पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.